राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीने करंजाडे सेक्टर तीन येथे संरक्षण जाळी व मुखरीची आदिवासी वाडीमध्ये सभामंडप उभारले असून स्थानिक जनता व आदिवासी बांधव यांच्या उपस्थितीत प्रीतमदादा म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. करंजाडेचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी पूर्वी जनतेच्या मागण्या प्रीतमदादा म्हात्रे यांच्यासमोर ठेवत आज त्या मागण्या मार्गी लागल्याचा आनंद कार्यकर्ते व जनतेमध्ये पाहावयास मिळाला. काम करण्यासाठी कुठल्याही पदाची गरज नाही, आम्ही कामे करत राहू, असे मत प्रीतमदादा म्हात्रे यांनी व्यक्त केले व प्रीतमदादा हे जनतेच्या मनातील आमदार असून पराभवानंतरही ते दुसऱ्या दिवसापासून जनतेच्या सेवेसाठी काम करत आहेत, असे मत रामेश्वर आंग्रे यांनी व्यक्त केले. सोळा जानेवारीला असलेला प्रीतमदादा यांचा वाढदिवस सभामंडपाच्या उद्घाटनानंतर आदिवासी बांधवांच्या मुलांच्या सोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. मुखरीची आदिवासी वाडीतील विविध समस्या महिलांनी मांडत त्या सोडवण्याचे आश्वासन प्रीतमदादा म्हात्रे यांनी दिले. संरक्षण जाळी सभामंडप मागणी पूर्ण केल्यामुळे प्रीतमदादा म्हात्रे व माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचे जनतेकडून आभार व्यक्त करण्यात आले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, करंजाडे.
घरकामं करून पोट भरतात, तर त्यांना आता घर उभा
घराच्या बाबत जरा करून द्या आम्हाला.
घर त्यांना मिळवून द्या दुसरा सिडकोमधून सिडकोतून जागा सोडवून त्यांची घरकुलं आम्हाला काढून द्या आम्हाला.
दुसरं काय नको आम्हाला. मिळवून द्या.
खूप समस्या ह्या आताही आहेत, कारण की आता लाईटचा प्रॉब्लेम जास्त होतोय आणि पाण्याचा प्रॉब्लेमही जास्त आहे इथे.
सेक्टर तीन या ठिकाणी संरक्षित जाळी आणि सेक्टर तीनमध्ये मोकरीची वाडी या ठिकाणी सभामंडपाचं या ठिकाणी प्रीतमदादा म्हात्रे यांच्या अ, नियोजनात आणि आपल्या प्रयत्नातून हे साकार झालं. काय सांगाल आणि आजच्या मकर संक्रांत दिवशी उद्घाटन झालं, कशा प्रकारची भावना व्यक्त कराल?
प्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमचे मनातील आमदार, सगळ्यांच्या मनातील आमदार प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मुख्यतः सेक्टर तीनमध्ये आमच्या सोसायटी जी रत्नदीप असेल किंवा ज्यांनी मागणी केली होती त्यानुसार तिथे आपण संरक्षण भिंतीचे उद्घाटन झालेलंच आहे. दादानी आपण बघितलेलं आहे. त्यावेळेस आपण सगळ्यांनी तिथे त्यांचं स्वागत किंवा सगळं ते आपण सगळ्यांनी कव्हरेज केलेलं आहे. त्याप्रमाणे पुढे म्हणतोय मी आज मुकरीची वाडी इथे हे सगळे आमचे आदिवासी बांधव यांच्या मागणीनुसार आज इथे त्यांना सभामंडपची आवश्यकता होती. कारण आज आपण म्हणतो आदिवासी बांधव हे मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतोय, त्या दृष्टीने त्यांनी जी इथे सभामंडपची मागणी केली होती की आम्हाला इथे लग्न कार्य असेल किंवा इथे विविध कार्य जे कार्यक्रम बरं असतील त्यासाठी कुठे जागा नाही उपलब्ध, तर ह्या ठिकाणी आम्हाला तुम्ही सभामंडप द्या आणि आमची व्यवस्था करा. तर तत्काळ त्या गोष्टी मी दादांच्या उद्योगाच्या कानावर टाकल्यानंतर त्यांनी होकार दिला. त्या दृष्टीने जरी दादा आमची काही निसटता प्रवाह झाला असेल काही कारणामुळे, तर कुठेही पराभवाची तमा न बाळगता त्यांनी दुसऱ्या दिवशी काम करायला सुरुवात केलेली आहे. त्या पद्धतीने आज हे सभागृह इकडे आपण हे सभामंडप हे निर्माण केलेलं आहे. म्हणून आज त्यांची कलकलीची मागणी होती, त्या मागणीनुसार त्यांना मागणीला मान देऊन की सन्मान ठेवून ते सभामंडप भव्य दिव्य असं त्यांनी आज खरोखर सगळ्यांचा इथे दादांचा आभार व्यक्त केला, त्यांचं स्वागत देखील सत्कारही केलं आहे. म्हणून खूप बरं वाटतं की आपण या घटकासाठी काहीतरी करतोय. आता जाणीवेतून त्यांनी जे सुचवले पुढेही काही त्यांच्या ज्या सूचना असतील किंवा त्यांनी सांगितलेली घरासंदर्भात जी काही चर्चा असेल तीही आपण पुढे ती दृष्टीपथात आणून ती मार्गी लावणार आहोत. असं दादांनी पण स्वतः तिकडे आश्वासन दिलं आहे. पुढे सिडको संदर्भात एम डीच्या सभेत बैठक घेऊन त्यांच्या घरांचा प्रश्न आहे प्रामुख्याने त्यांनी आज गेले दोन तीन वर्ष बघतो सातत्याने ते आम्ही तिकडे पाठपुरावा केला आहे, पण जागा उपलब्ध नसल्यामुळे तिथे अडचण येते. पण आता ही ज्या ज्या जागेवरती लोक आता बसलेत त्याच ठिकाणचा पुनर्वस कसा हवी त्यासाठी आमचा हा प्रयत्न राहणार. दादांनी पण ते त्या संदर्भात सगळ्यांना सूचित केलेलं आहे की आपण त्या दृष्टीने इकडे प्रयत्न करू आणि त्यांची समस्या ज्या आहेत त्या सोडवू. आणि आम्हाला सांगावंसं वाटतं, ठीक आहे, आज जरी ही लोकं हा समाज मुख्य प्रवाहात येत नाही, पण आपण सातत्यानं आणायचा त्यांना प्रयत्न केलेला आहे आणि त्या दृष्टीने आपण ते पावलं उचललेली आहेत. आणि कुठेही बघा आपण बघतो आमदार पाहिजे किंवा खासदार पाहिजे अशी काही आवश्यकता नाही. काम करण्याची खरोखर इच्छा असेल, मानसिकता असेल तर ते कामं पूर्ण करण्याची आमच्याकडे क्षमता आहे आणि त्या दृष्टीने आम्ही ते पुढे करत राहू. म्हणून पुढे या त्या सगळ्यांना साऱ्यांना म्हणून धन्यवाद देईन. काल देऊन ते सगळ्यांना दादांच्या इकडे स्वागत सत्कार केलं, त्यांना इकडे शुभेच्छा दिल्या आणि पुढे वाटतील त्यांना त्यांनी मनो त्यांच्याही त्यांनी मनोगत व्यक्त करून दादासाठी त्यांनी मान सन्मान उपलब्ध करून दिला. पुन्हा एकदा सा साऱ्यांचे माझ्या बांधव असतील किंवा भगिनी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. हे काम करण्यासाठी आम्हाला त्यांनी नेहमीच पुढे प्रेरणा देऊ आणि त्यांच्यासाठी आम्ही कार्यरत राहू. जय हिंद.
दादा हे दादा हे जमिनीवरचं नेतृत्व आहे. अनेक ठिकाणी दादा जातात, प्रत्येकाशी मनमोकळं बोलतात. प्रत्येकाच्या मनातील हा युवा नेता आज त्यांचा वाढदिवस ह्या गरीब वस्तीतील मुलांच्या सोबत संपन्न झाला. कशा प्रकारच्या ह्या व्यक्तिमत्वाकडे भविष्याच्या दृष्टीनं पाहता?
साधी राहणी उच्च विचारसरणी या कधीही कुठल्या आता त्यांच्याकडे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे गडगंज संपत्ती आहे, पण कधीही संपत्तीचा माज किंवा तोरा नसताना एक सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य नागरिकसारखं आज यांच्यासमोर पण बघितलं आपण, अगदी लहान पोरं म्हणजे असं विचार करू शकतो, कल्पना करू शकत नाही, एवढा मोठा माणूस, त्याला कुठेही कुठल्याही संपत्तीचा कधी गर्व नाही, कुठला माज नाही, सगळ्या समोर त्यांनी अगदी एक सर्वसामान्य माणूस सारखं त्यांनी आज छोट्या मुलासोबत, आदिवासी बांधवासोबत त्यांनी वाढदिवस साजरा केला. म्हणून हा साधापणा, हा सरळपणा सगळ्यांना भावतो. म्हणून आम्ही सांगतो, आमच्या सगळ्यांच्या मनातले आमदार हे प्रीतम दादाच आहेत आणि त्यांची काम करण्याची जी पद्धत, ती काम करण्याची सगळ्यांच्या हसतमुखत, सगळ्यांना हसतमुख करणं, सगळ्यांचे बोलणं, कुठल्याही ठिकाणी कधीही जाणं किंवा हितगुज करणं हेच त्यांचं सगळ्यांना भावतं. म्हणून आम्ही सारी मंडळी त्यांच्या समोर आणि पुढे समोर राहू. आणि दादांना काम करण्यासाठी ताकद हीच आहे. आज सगळे आम्ही तुम्ही सगळे त्यांना एकत्र त्यां जसं त्यांचा प्रोत्साहन भेटतं त्याप्रमाणे सगळे त्यांच्याशी हितगुज करतोय, बोलतोय. आज कोण मला लहान मुलं होते किंवा हे बांधव सगळे एकत्र येऊन त्यांच्याशी हितगुज करतात, बोलतात. म्हणून त्यांचा मोठेपणा आहे त्यामध्ये की सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या घटकांना बरोबर घेऊन त्यांनी त्यांची क्षमता आहे आणि करण्याची, काम करण्याची त्यांची ताकद आहे. म्हणून आम्ही सगळे सारे घटक आज लहान तो आपण बघितलं लहान थोरापासून ज्येष्ठ नागरिकापासून सगळे तिथं आज होते. वाढदिवस पुढच्या तिथून आहे, पण आज सगळ्यांनी तिने त्यांना वेळ नसल्यामुळे आज करून घेतला. म्हणून सगळ्यांसमोर राहणारा माणूस, सगळ्यासमोर रमणारा माणूस असं त्याची ख्याती आहे. आणि त्यांच्या बरोबर आम्ही सगळे अगदी मन मोकळेपणाने गप्पा मारतो, सगळ्या गोष्टी हितगुज त्यांच्याशी करतो, म्हणून त्यांचा हा मोठेपणा दिसून येतो.
सेक्टर तीन या ठिकाणी संरक्षित जाळी असेल किंवा आदिवासी वाडीमध्ये सभा मंडपाचं आयोजन, प्रीतमदादा म्हात्रे असतील, रामेश्वर आंग्रे असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी उद्घाटन संपन्न झाले. आदिवासी वस्तीच्या सोयीसाठी हे उपक्रम आज राबवले गेले. कशा प्रकारची भावना व्यक्त कराल?
दादाने आम्ही दहा वर्षापूर्वी दहा दहा वर्ष झाले आम्ही शेत मागत होतो का दादा आम्हाला इथं देवी बसवायला लागते, मामा समाज मंदिर एक बांधून द्या. तर दादांनी आमच्या या वर्षी हे केलं, समाज मंदिर बांधून दिलं आम्हाला. त्यांच्या मनापासून आभारी आहे.
माजी सरपंच रामेश्वर आंग्रे कशा प्रकारचा समाजाच्या पाठीमागे असतात, वेळोवेळी पद नसतानाही समाजासाठी झटत असतात, कशा प्रकारे भावना व्यक्त कराल?
ते सगळे गोष्टीला पुढे असतात दादा. आमचे काही कामं असले तरी नाही नाही बोलत, हा करतो असं आम्हाला सांगतात आणि ते करून देतात आमचे दादा कामं. रामेश्वर दादा आमची कामं सगळी करतायत आणि अजूनही पुढे बोलतात आम्ही करू, त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे, कारण का आमचे दादा आमच्या पाठीशी आहेत.